नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अशोक पवार तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या वर्ल्ड ऑफ सायन्स म्हणजे Science by Ashokpawar या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. विद्यार्थी मित्रांनो, गट ब आता एकोणतीस जूनला आहे आणि या परीक्षेसाठी अनेक विद्यार्थी काय आहे तयारी करत आहे. गट ब मुख्य परीक्षा जर तुम्ही बघितलं आणि त्यामध्ये एक विषय येतो विज्ञान व तंत्रज्ञान आणि वेटेज असणारा विषय आहे, म्हणजे काय जास्त प्रश्न विचारले जातात जीएस मध्ये तो विज्ञान तंत्रज्ञान आणि गणिताच्या रिलेटेड. त्यापैकी विज्ञान आणि तंत्रज्ञान अतिशय कमी वेळ राहिलेला आहे आणि या वेळेमध्ये काय करायला पाहिजे काय नाही करायला पाहिजे हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. गट ब चं जर पाठीमागचं पेपर बघितलं तर त्याच्यानुसार तुम्हाला काही लॉजिक लावता येतं का, काही करता येतं का, त्या अनुषंगाने मी तुमच्यासाठी हा सेशन घेऊन आलेलो आहे की नेमकं गट ब ला दोन हजार तेवीसच्या पेपरला मेन्सला कुठून प्रश्न कसे प्रश्न विचारले गेलेले होते तेही सांगतो आणि वेटेज काय आहे ते त्या अनुषंगाने सांगण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. तर व्यवस्थित बघून घ्या, कमी वेळ आहे आणि त्या वेळेमध्ये चांगल्या पद्धतीने कसं करता येईल ते करण्याचा प्रयत्न करा. जेव्हा आपण गट ब चा विचार करतो, गट ब मेन्सचा विचार करतो, आता बघा बी चं जर बघितलं या ठिकाणी, ग्रुप बी चं जर बघितलं कधीच म्हणतोय दोन हजार तेवीस, तर दोन सेक्शन असणार आहेत, एक सायन्सचा पार्ट आहे आणि दुसरं टेक्नॉलॉजीचा पार्ट आहे. आता एकूण जे प्रश्नांची संख्या होती वीस होती, त्यापैकी बारा प्रश्न हे सायन्सवर आणि आठ प्रश्न हे टेक्नॉलॉजीवर होते. आता या बारा प्रश्नापैकी मी तीन सेक्शन मध्ये डिवाइड करतो. एक म्हणजे बायोचा पार्ट, यानंतर फिजिक्सचा पार्ट आणि यानंतर केमिस्ट्रीचा पार्ट. या ठिकाणी बायोवरती एकूण सहा प्रश्न विचारलेले होते, यानंतर फिजिक्सवरती दोन ती, तीन प्रश्न आणि केमिस्ट्रीवरची किती तीन प्रश्न असं समजूया. आता व्यवस्थित लक्ष द्या हा, या बायोवरती जे सहा प्रश्न विचारलेले ना त्याचं वर्गीकरण बघा कसं आहे. या बायोवरती जो सहा प्रश्न विचारलेले होते या बायोवरती सहा प्रश्नापैकी प्राणी वर्गीकरण नावाचा जो टॉपिक आहे अॅनिमल क्लासिफिकेशन मित्रा, या एका टॉपिकवर तीन प्रश्न विचारण्यात आले मेन्सला दोन हजार तेवीस ला. यानंतर तुमचा जो वनस्पती वर्गीकरण नावाचा टॉपिक आहे या वनस्पती वर्गीकरण नावाच्या टॉपिकवर किती प्रश्न विचारलेले आहेत तर दोन प्रश्न विचारलेले आहेत. म्हणजे एकूण बायोलॉजीवर सहा प्रश्न होते, त्याच्यापैकी तीन प्रश्न प्राणी वर्गीकरणावर दोन हजार तेवीस म्हणतोय बर, आणि दोन प्रश्न कशा होते वनस्पती वर्गीकरणावर विचारण्यात आलेलं होतं, आणि एक प्रश्न जो होता तो कशावर विचारलेला आहे तर तो वनस्पती रोग नावाच्या टॉपिकवर काय आहे प्रश्न विचारलेला आहे. ह्याच्यावरून समजून घ्या की तुम्हाला बायोमध्ये भर कशाला द्यायचा आहे. जे ह्युमन फिजिओलॉजीचा पार्ट आहे त्याला अजिबात वाचू नका. क्वेश्चन एखादा रिफ्लेक्ट झाला तर बेसिक लेवलचं होऊ राहिलंय तर तुम्हाला सगळ्यात जास्त भर कसं द्यायचं. मग आता राहिलेल्या वेळेमध्ये तुम्हाला मी आवर्जून सांगू इच्छितो की कशावर भर द्यायचं. सगळ्यात पहिल्यांदा वर्गीकरण नावाचा जो टॉपिक आहे सजीवांचं वर्गीकरण क्लासिफिकेशन ऑफ ऑर्गॅनिझम, त्याच्यामध्ये प्राण्यांचं वर्गीकरणाला भर द्या, यानंतर वनस्पतीच्या वर्गीकरणाला भर द्या. आणि दुसरी गोष्ट, वर्गीकरणाची जी हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड आहे की कोणकोणत्या शास्त्रज्ञांनी वर्गीकरणाच्या कोणकोणत्या पद्धती सांगितलेल्या आहेत, काय आहेत, हे पहिल्या प्रायोरिटीनुसार आता करून घ्या. जर तुम्ही वाचलं नसेल तर पहिल्यांदा हे वाचून घ्या. यानंतर काय करायचंय, यानंतर मी तुम्हाला सांगू इच्छितो की रोग नावाचा टॉपिक एकदा बघून घ्या, ह्युमन हेल्थ अँड डिसीज मधला किंवा थोडंफार त्याच्या रिलेटेड. तसेच जर बघितलं पोषण नावाचा टॉपिक आहे, पोषण नावाचा टॉपिक तो पण एकदा बघून घ्या. आणि फायनली यानंतर सेल नावाचा टॉपिक आहे. एवढेच टॉपिक इथून पुढे करा, कारण तसं वेळ पण नाहीये. मी पॉसिबिलिटी सांगतोय गट ब च्या तसेच पाठीमागच्या पेपरच्या अनुषंगाने की नेमकं मेन्सला बायोमध्ये काय विचारण्यात आलेलं आहे. तर हा सगळा पार्ट तुम्हाला करायचा आहे. आणि जर समजा दोन हजार तेवीसच्या पॅटर्ननुसार जर पडलं तर या ठिकाणी तुम्हाला आउट ऑफ मार्क भेटण्याची शक्यता आहे. आणि थोडं डिटेल विचारत आहे तर थोडं डिटेल करावं लागेल. वर्गीकरणामध्ये काय करायचंय, प्राणी वर्गीकरणाचे वेगवेगळे गट करा, कॉर्डेट्स नॉन कॉर्डेट्स काय आहेत, नॉन कॉर्डेट्सचे गुणधर्म काय आहेत, त्यानंतर उदाहरण एक्झाम्पल खूप महत्वाचे आहेत प्राणी वर्गीकरणामध्ये आणि वनस्पती वर्गीकरणामध्ये तुम्हाला उदाहरण खूप महत्वाचे आहेत, हे उदाहरण करा. उदाहरणांचे सायंटिफिक नाव काय आहे ते लक्षात राहू द्या, दुसरे नाव टोपण नाव काय आहे ते समजण्याचा प्रयत्न करा. परंतु पहिलं बायोलॉजीमध्ये तुम्हाला करायचंय सजीवांचं वर्गीकरण, यानंतर करायचंय पोषण नावाचा टॉपिक, यानंतर करायचं सेल, सेलमध्ये डीएनए आरएनए चं थोडं डिटेल बघा, क्रोमोझोमचं डिटेल बघा, यानंतर बघायचं हेल्थच्या रिलेटेड एखादा प्रश्न येतो ते पण औषधांच्या रिलेटेड विचारण्याची शक्यता आहे. आणि वनस्पती रोगाचं एक काय आहे हा एक टॉपिक या ठिकाणी वाचून घ्या. म्हणजे बायोमध्ये तर मला वाटतं की तुम्हाला चांगले मार्क येऊन जाईल आरामशीर. हे झालं कशाचं माहित आहे का, बायोचं पार्ट. यानंतर तुम्हाला काय करायचं आताच्या सध्याच्या घडीला, सध्याच्या घडीला जर केमिस्ट्रीचा जर विचार केला तर केमिस्ट्रीच्या विचारामध्ये तीन प्रश्न विचारलेले होते. त्यामध्ये किरणोत्सारिता नावाचा टॉपिक, रेडिओ ऍक्टिव्हिटी नावाचा टॉपिक आहे. या रेडिओ ऍक्टिव्हिटी नावाचा टॉपिकवर तुम्हाला एक प्रश्न विचारण्यात आलेलं होतं गॅमा किरणाच्या रिलेटेड. येणाऱ्या काळात तुम्हाला आणि हे एक प्रश्न कशा रेडिओ ऍक्टिव्हिटीवर विचारण्यात आलेलं होतं. या व्यतिरिक्त काय आहे, दोन प्रश्न होते आणखी केमिस्ट्रीवर, दोन अन्य प्रश्न होते. आता हे दोन प्रश्न कशावर होते, तर हे दोन प्रश्न वेगवेगळ्या डेली लाईफमध्ये जे रसायन वापरले जातात त्या रसायनाबद्दल विचारण्यात आलेलं होतं की कोणाचा वापर कुठे केलं जातं, कसं केलं जातं. मी प्रश्न पण तुम्हाला दाखवतो थोड्या वेळाने, म्हणजे तुम्हाला आणखी क्लिअर होऊन जाईल की नेमकं आपल्याला काय वाचायचंय. याचा अर्थ या ठिकाणी आणखी एक टॉपिक करून ठेवा कोणत्या केमिस्ट्रीमध्ये, तो म्हणजे कोणता टॉपिक, किरणोत्सारिता नावाचा टॉपिक करायचंय तुम्हाला. किरणोत्सारिता नावाचा टॉपिक करायचा आहे, किरणोत्सारिता नाही, अणुसंरचना, ॲटॉमिक संरचना, अणुसंरचना ज्याला आपण ॲटॉमिक स्ट्रक्चर म्हणत असतो, हा ॲटॉमिक स्ट्रक्चर नावाचा टॉपिक तुम्हाला या ठिकाणी करायचा आहे, कारण यावर पण प्रश्न या टाइमला मेन्सला येऊ शकतो. आता हे आहे, दुसरी गोष्ट काय करायचं, हे रसायन कुठून करा, तर मला सांगायचंय आम्ल आणि आम्लारी या टॉपिक वरती पण प्रश्न येऊ शकतो येणाऱ्या काळात. ते पण कसं की कोणाचा वापर कुठं केलं जातं, जसं सोडियम बायकार्बोनेटचा वापर कुठे केला जाणार आहे, सोडियम कार्बोनेटचा वापर कुठे केला जाणार आहे, ब्लिचिंग पावडरचा वापर कुठे केला जाणार आहे. तर हे जे काही रसायन आहे जे डेली लाईफमध्ये आपण वापरत असतो ह्याच्याबद्दल आयोग अलीकडच्या काळात प्रश्न विचारतोय. तर हे केमिस्ट्री मधून तुम्हाला करावं लागेल, जेणेकरून की तुम्हाला या ठिकाणी मार्क काय आहे कलेक्ट करता येईल मित्रांनो. तर हे असणार आहे. तर हे मेन्सचा पार्ट बघा, दोन हजार तेवीस जर बघितलं, दोन प्रश्न हे जनरल टाईप विचारण्यात आले होते रसायनावर आणि एक प्रश्न जो आहे की रेडिओ ऍक्टिव्हिटी नावाच्या टॉपिकवर विचारण्यात आलेलं होतं. तर आता वेळ कमी राहिले हे तर म्हणू शकत नाही की पूर्ण केमिस्ट्री वाचून काढा, पण पहिल्या प्रायोरिटीवर कोणता वाचायचं, तर पहिल्या प्रायोरिटी वाचायचं रेडिओ ऍक्टिव्हिटी, त्यानंतर ॲटॉमिक स्ट्रक्चर आणि यानंतर जर बघितलं आम्ल आम्लारी ह्याच्याबद्दल थोडं बघून घ्या, ते पण रसायन बघून घ्या कोणाचा वापर कुठं होत असतो. हे झालं केमिस्ट्रीचं. पुढे जर बघितलं तर कोणतं असणार आहे फिजिक्स. आता फिजिक्सवर काय प्रश्न विचारण्यात आलेलं होतं, फिजिक्सवर एक सरळ सरळ प्रश्न आलता तो म्हणजे ध्वनी यानी साऊंड नावाच्या टॉपिकवर काय आहे एक क्वेश्चन विचारण्यात आलेलं होतं, ते पण मी आता पुढे सांगतो तुम्हाला काय असणार आहे. यानंतर सेकंड एक प्रश्न विचारण्यात आलेलं होतं प्रकाश नावाचा टॉपिक, प्रकाश नावाचं लाईट नावाच्या टॉपिकवर, ते पण स्टेट बोर्ड मधून आलेलं होतं. तर दोन प्रश्न विचारण्यात आले आणि एक जर बघितलं तर करंटच्या रिलेटेड आपल्याला काय आहे या ठिकाणी विचारण्यात आलेलं होतं. तर अशा प्रकारे एक प्रश्न आहे. तर एकूण किती प्रश्न, तीन प्रश्न इथं झाले. सरळ सरळ तर म्हणू शकतो दोनच विचारले होते, एक केमिस्ट्रीला टच करणारा प्रश्न होता. तर अशा प्रकारे तर या ठिकाणी आणखी काय करावं आणखी काय करावं, तर हे दोन टॉपिक तुम्हाला चांगल्या पद्धतीने करायचे आणि याच्यामध्ये जर ऍड करायचं असेल तर तो कोणता ऍड करणार आहे, करंट नावाचा टॉपिक आहे, थोडंफार बघा, पण पहिल्या प्रायोरिटीनुसार लाईट आणि साऊंड हे दोन टॉपिक चांगले करा, जेणेकरून की मेन्सला याच्यातून प्रश्न रिफ्लेक्ट होण्याची जास्तीत जास्त पॉसिबिलिटी असणार आहे. बाकी ते सोडून द्या सध्याच्या घडीला, न्यूटनचं काय असणार आहे, नियम काय, समीकरण काय, कसं असणार आहे, त्याच्यावर प्रश्न शक्यतो विचारला जाणार नाही, कारण एकूण केमिस्ट्रीवर तीनच प्रश्न येणार आहेत. यासाठी सिलेक्टिव्ह टॉपिक काय आहे ह्याच्यावर काय प्रश्न येऊ शकतो. गट क ला पण जेव्हा दोन हजार तेवीस बघितलं गेलं त्यावेळेस पण काय आहे तसं आढळण्यात आलं. आता बघा या ठिकाणी हे झालं फिजिक्स. तर असे एकूण प्रश्न किती झाले बारा. बारा प्रश्नासाठी मी टॉपिक किती सांगितले ते समजून घ्या. या ठिकाणी बायोलॉजीमध्ये प्राणी वर्गीकरण, वनस्पती वर्गीकरण दोन टॉपिक असणार आहे, पोषण नावाचा टॉपिक तीन असणार आहे, सेल नावाचा टॉपिक चार असणार आहे आणि हेल्थ रोग, वनस्पती आणि प्राण्यांचं हे पाच टॉपिक, म्हणजे एकूण पाच सहा टॉपिक बायोलॉजीमध्ये करायचे सध्याच्या घडीला. फिजिक्स केमिस्ट्रीमध्ये काय करायचंय, रेडिओ ऍक्टिव्हिटी एक करा, ॲटॉमिक स्ट्रक्चर एक करा आणि दुसरं आम्ल आम्लारी ह्याच्यावर पण प्रश्न येऊ शकतो, तीन प्रश्न. आणि यानंतर आणि हे केमिस्ट्रीमध्ये करत असताना काय म्हणलो, रसायनांच्या बाबतीत थोडं बघायचं कोणाचा वापर कुठं होतो. फिजिक्समध्ये साऊंड आणि काय लाईट नावाचा टॉपिक पहिल्या प्रायोरिटीनुसार करा, एकदम परफेक्ट करा, त्याच्यातून प्रश्न रिफ्लेक्ट होऊ शकतो. आणि करंटचं बघितलं तर थोडंफार एखादी डेफिनेशन किंवा इक्वेशन वगैरे सूत्र वगैरे विचारण्याची शक्यता आहे. कारण आता का म्हणतोय, कारण की दोन हजार तेवीस गट ब मेन्स बघितलं तर त्याच्यातले एक दोन प्रश्न जे आहेत तो करंटला टच होतं, जसं फॉर एक्झाम्पल चंद्रायनच्या रिलेटेड विचारलेलं होतं त्या पद्धतीने. आता झालं हे काय माहिती आहे का एकूण बारा प्रश्नांचं. यानंतर काय येतो, यानंतर काय येतो टेक्नॉलॉजी. आता टेक्नॉलॉजी जो आहे, टेक्नॉलॉजी जो आहे त्याच्यात काय काय आहे, त्याच्यात आहे रिमोट सेन्सिंगचा पार्ट आहे मित्रा.
रिमोट सेन्सिंगचा पार्ट आहे, रिमोट सेन्सिंगचा पार्ट आहे. यानंतर काय आहे? एरियल फोटोग्राफी आहे. एरियल फोटोग्राफी हा एक टॉपिक आहे, हा एक टॉपिक आहे. एरियल फोटोग्राफीच्या नंतर जी I S आहे, जी I S, आणि नंतर आहे I C T, आणि काय आहे? कम्प्युटर आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीच्या रिलेटेड. यापैकी जर तुम्ही मेन्स बघितलं, कधीच मेन्स बघितलं तर मित्रांनो माहित आहे का दोन हजार तेवीस गट ब च, त्यामध्ये I C T नावाचा जो टॉपिक आहे म्हणजे कम्प्युटर, संगणक, संगणक म्हणतो साध्या भाषेत तुला समजण्यासाठी या ठिकाणी लिहितो भाऊ, हा संगणक, संगणकावर एकूण चार प्रश्न आलते, त्याच्यातील एक प्रश्न जो आहे, एक प्रश्न हा करंटला धरून विचारण्यात आलेलं होतं, करंटला धरून विचारण्यात आलेलं होतं एकूण. आणि तर टेक्नॉलॉजीवर प्रश्न किती येतात? एकूण आठ प्रश्न विचारले जातात, त्याच्यापैकी चार प्रश्न हे कशावर विचारण्यात आलेले आहेत? कम्प्युटर वर विचारण्यात आलेले आहेत. आणि त्याच्यापैकी जर बघितलं तर एक प्रश्न हा करंटला धरून तीन प्रश्न कोर हे जे आहे टेक्नॉलॉजीवर विचारण्यात आले, ते पण आयसीटी वर विचारण्यात आलेलं आहे. यानंतर रिमोट सेन्सिंग नावाचा जो टॉपिक आहे, रिमोट सेन्सिंग, त्याच्यामध्ये एरियल फोटोग्राफी पण आलं. रिमोट सेन्सिंग जर बघितलं तर या रिमोट सेन्सिंगवर एकूण तीन प्रश्न विचारण्यात आलेलं होतं. म्हणजे टेक्नॉलॉजीचे जे आठ प्रश्न होते मित्रा, त्याच्यापैकी चार प्रश्न हे आयसीटी वर आहे आणि तीन प्रश्न हे रिमोट सेन्सिंग वर आहे आणि एक प्रश्न जो आहे तो करंटच्या रिलेटेड विचारलेला आहे, करंट रिलेटेड विचारलेला आहे. मग तुम्ही जेव्हा टेक्नॉलॉजी करता तर तुम्ही सर्वात शेवटी आयसीटी बघणार आहे किंवा सर्वात शेवटी वाचणार आहे. या ठिकाणी जी I S वाचून परेशान आहे, कोरेल का, एरियल फोटोग्राफीचे छोट्या छोट्या टेक्नॉलॉजी वाचून टर्मिनॉलॉजी वापरू राहिले, तर तुम्हाला सांगायचं एवढंच आहे की पहिल्या प्रायोरिटीनुसार तुम्ही आयसीटी करा आणि यानंतर बघायचंय तुम्हाला रिमोट सेन्सिंगचा पार्ट. एरियल फोटोग्राफीमध्ये थोडंफार या ठिकाणी टच होताना आपल्याला दिसतोय, तर या ठिकाणचे प्रश्न आठ आहेत. असे दोन्ही मिळून प्रश्नांची संख्या वीस आहे. जर तुम्ही चांगल्या पद्धतीने जर केला तर पंधरा ते सोळा प्रश्नांचं राईट स्कोअर तुमचं येऊ शकतो आरामशीर. का? कारण की गट क च पूर्व परीक्षेला जेवढे अवघड प्रश्न विचारले जातात सायन्स येते, ते या ठिकाणी आपल्याला विचारताना दिसत नाही. तर हे आपल्याला कळणं गरजेचं आहे की नेमकं काय आणि कसं असणार आहे. हे झालं काय माहितीये का टेक्नॉलॉजी. अशा प्रकारे प्रश्नांची संख्या एकूण किती झाली, तर एकूण प्रश्न जर बघितलं तर एकूण प्रश्न किती असणार आहेत, वीस प्रश्न असणार आहेत. आता हे तुम्हाला पेपर दाखवतो म्हणजे तुम्हाला चांगल्या क्लॅरिटीने समजून येईल कसं असणार आहे. आता बघा, हे आर्थ्रोपोडा जातीतील प्राण्यांचं वैशिष्ट्य गुणधर्म म्हणजे प्राण्यांचं वर्गीकरणावरचा एक प्रश्न झाला. कोणतं? आर्थ्रोपोडा, एकदम बेसिक लेवलचं विचारलेलं आहे. सर्वात मोठा फायलम, स्केलेटन कशाचा, वरचं कायटिनचं आवरण बनलेला असतो, त्यानंतर सेगमेंटेड आहे की अनसेगमेंटेड, सिमेट्री वगैरे काय आहे, हा पहिला. दुसरा प्रश्न बघा, जर तुम्ही मेन्स आता देणार असाल एकोणतीसला आणि तुम्हाला जर टेक्नॉलॉजीची गरज पडत असेल तर ही बॅच घेऊ शकता. दोनशे नव्याण्णव रुपये फीस आहे, त्याच्यामध्ये सगळं कव्हर केलेलं आहे. मोजून बारा तेरा लेक्चर आहे, तेरा लेक्चरमध्ये remote sensing, aerial photography, G I S आणि आयसीटी कव्हर केले, तर आठ प्रश्नासाठी एकदम बेटर राहील. आणि यासोबतच जर तुम्हाला बारा प्रश्नासाठी सायन्स जर फास्ट मध्ये करायचं असेल तर सायन्ससाठी सुपर सिक्स्टी नावाची बॅच आहे, वीस लेक्चरच्या जवळपास आहे. त्याच्यातून फक्त आणि फक्त काय करायचंय? वर्गीकरण जे सांगितलेले टॉपिक करायचंय. आणि जर तुम्हाला फ्रीमध्ये फुकटमध्ये जर करायचं असेल तर युट्यूबला युट्यूबला मोफत मी सायन्सचं लेक्चर घेतलेलं आहे गट ब च्या अगोदर, त्याच्यातून वर्गीकरण, रोग, पोषण नावाचा टॉपिक करून घ्या. केमिस्ट्रीचे आणि बायो फिजिक्सचे जे जे सांगितले ते टॉपिक युट्यूबला पण सर्च करून तुम्ही करू शकता रिव्हिजन. पण चांगले मार्क घ्या जेणेकरून की मेन्सचा रिझल्ट कटता कामा नये, नाहीतर एक एक मार्काने नापास होताना भरपूर विद्यार्थी बघितलेले आहे मी. ऍप्लिकेशन डाउनलोड करून ठेवा Science by Ashok Pawar, काही जर लागली गरज तुम्हाला बॅचेसची वगैरे तर हे तुम्हाला समजलं असेल. हा दुसरा प्रश्न बघा, गांडूळ नावाच्या प्राण्यांबद्दल विचारलेला आहे, म्हणजे याचा अर्थ कोणत्या संघामध्ये येतो? अनालिडा, म्हणजे प्राण्यांचं वर्गीकरण. हा झाला दोन प्रश्न झाले. यानंतर मला सांगा तिसरा प्रश्न काय आहे? अपृष्ठवंशीय नॉन कॉर्डेट प्राण्यांचा दुसरा सर्वात मोठा गट कोणता आहे? अशा प्रकारचा प्रश्न विचारले. प्राण्यांचं वर्गीकरण हे तीन प्रश्न लागोपाठ तीन प्रश्न प्राण्यांच्या वर्गीकरणावर विचारले. यानंतर आता बघा पुढचा प्रश्न काय, रबराचे वल्कनायझेशन कोरल या प्रक्रियेमध्ये डॅश हा रबराबरोबर एका विशिष्ट तापमानाला तापवलं जातं. तर हा रसायनशास्त्राचा केमिस्ट्रीचा प्रश्न आहे. मी म्हंटलो ना की वेगवेगळ्या रसायनांचा वापर कुठं होतो त्याच्यावर प्रश्न विचारले जातात. तर केमिस्ट्रीचा एक झाला. यानंतर वल्कनायझेशन प्रक्रिया, कागदाची ब्लिचिंग करण्यासाठी कोणते रसायन वापरले जातात, हा पण रसायनाच्या रिलेटेड प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक दोन झाले केमिस्ट्रीचं. यानंतर मोरचूद हे कोणत्या आजाराचे निदान करताना रक्त तपासणी करिता वापरतात, हे पण केमिस्ट्रीच्या रिलेटेड आहे. तर एकूण तीन प्रश्न झाले कशाचे माहित आहे का? केमिस्ट्रीचे, हे लक्षात राहू द्या. आता बघा Ministry of Electronic and I T Digital India या कार्यक्रमा मोबाईल गव्हर्नन्स अंतर्गत केलेल्या उपक्रमाला हे दोन हजार अठराचा दुबई येथे कोणतं पुरस्कार देण्यात आला, म्हणजे याचा अर्थ हा आहे कम्प्युटरच्या रिलेटेड, परंतु कम्प्युटरमध्ये हा कसं विचारलेला आहे, करंटला समोर ठेवून प्रश्न विचारण्यात आलेला आहे. यानंतर बघा प्युअर टेक्नॉलॉजी आयसीटीचा क्वेश्चन काय आहे, जावाचा आहे. बघा हा प्युअर क्वेश्चन आहे जो आपल्या संदर्भात पण आढळतो आणि पुस्तकात पण आढळतो वेगवेगळ्या. तर हे तुम्हाला प्रश्न येणं अपेक्षित आहे जर तुम्ही व्यवस्थित वाचणार असाल तर. तर हे एक प्रश्न, दोन प्रश्न झाले, हे पाठीमागचं करंटला धरून आय आयटीचं इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचं, आणि हा दुसरा असणार आहे. दोन प्रश्न झाले. यानंतर बघा हा तिसरा आहे जो कम्प्युटरच्या रिलेटेड आहे, आयसीटीच्या रिलेटेड आहे. तीन प्रश्न झाले. यानंतर जर बघितलं यानंतर जर बघितलं एखाद्या व्यक्तीचा किंवा व्यक्तीचा समूह किंवा संस्थेचा छळ करण्यासाठी इंटरनेटचा वापर करणे, म्हणजे हे पण आयसीटीचा आहे. आणि आयसीटी मध्ये कशाचा आहे माहित आहे का? सायबर क्राईमचा आहे. अशा प्रकारचे एकूण प्रश्नांची संख्या किती? चार झालेली आहे. तर हे आयसीटी वर चार प्रश्न गट ब दोन हजार तेवीस ला आलतं मुख्य परीक्षेला. आता बघा प्रतिमेचं वर्णन वाचन करण्यासाठी पुढीलपैकी कोणता घटक वापरला जातो? रिमोट सेन्सिंगचा आहे, रिमोट सेन्सिंगचा आहे. तर रिमोट सेन्सिंग तुम्हाला चांगल्या पद्धतीने करावं लागेल. एक प्रश्न आहे इमेज इंटरप्रिटेशन मध्ये. बघा या ठिकाणी एलिमेंट्स ऑफ इमेज इंटरप्रिटेशन ह्याच्या रिलेटेड काय दिलेलं आहे आपल्या नोट्स मध्ये पण पाठीमागच्या वेळेस उपलब्ध होतं. येणाऱ्या काळात पण तुम्ही हे नोट्स यूज करू शकता टेक्नॉलॉजीसाठी. चंद्रयान थ्री मी म्हंटलो ना करंटच्या रिलेटेड प्रश्न, हे दुसरा प्रश्न आहे. चंद्रयानचं वस्तुमान विचारलेलं आहे त्यावेळेस.
यानंतर तर बघा पुढचं काय आहे, तर खालीलपैकी विधानांचा विचार करा. सक्रिय संवेदन यांनी काय आहे, जर बघितलं सेन्सरच्या रिलेटेड विचारलेलं आहे. हे पण रिमोट सेन्सिंगच आहे, हा पण रिमोट सेन्सिंगचाच प्रश्न आहे. सेन्सरच्या रिलेटेड आपल्याला इन्फॉर्मेशन विचारलेली आहे. सक्रिय आणि निष्क्रिय सेन्सर काय असणार आहेत, कोणाला ऊर्जेची गरज लागते, कोणाला ऊर्जेची गरज लागत नाही. अशा प्रकारे पुढचा प्रश्न काय बघा, पॅसिव्ह आणि ऍक्टिव्ह सेन्सरच्या रिलेटेड विचारण्यात आलेलं होतं. नकाशशास्त्रीय कॅमेऱ्यात हवाई छायाचित्रण म्हणजे हे एरियल फोटोग्राफी आहे, एरियल फोटोग्राफीच्या रिलेटेड असणारा प्रश्न आहे, ही विचारलेला आहे. तर रिमोट सेन्सिंगचाच भाग आहे कोण, एरियल फोटोग्राफी. तर दोन्ही सोबत करून घ्या, म्हणजे काय त्या ठिकाणी दोन तीन प्रश्न आणि आयसीटी चे तीन चार प्रश्न, म्हणजे एका प्रश्नात एखादा बाहेर जाऊ शकतो, कारण मोजून एकदम टॉपिक कमी आहेत. तर यासाठी आताच्या काळात इंटरव्हेनल क्लोरोसिस वनस्पतीच्या पानावर कोणत्या घटकाच्या कमतरतेमुळे दिसून येतो, मी म्हंटलो ना तीन प्रश्न प्राणी वर्गीकरण, दोन प्रश्न वनस्पती वर्गीकरण आणि एक प्रश्न मला सांगा वनस्पती रोगावर. अशा प्रकारे एकूण प्रश्नांची संख्या बायोलॉजीची सहा होती गट ब मध्ये. यानंतर शैवाल त्यांच्यातील रंगद्रव्याच्या जोड्या म्हणजेच काय आहे शैवाल, वनस्पतीचं वर्गीकरणामध्ये थॅलोफायटामध्ये शैवाल येतं. त्यानंतर दिलेलं येतं क्लोरोफायसी, फिओफायसी, रोडोफायसी आणि क्रायसोफायसी. आणि पुढे दिलेले कोणता रंगद्रव्य कोणामध्ये प्रेझेंट असतो आणि ह्याच्या रिलेटेड जोड्या लावामध्ये प्रश्न विचारलेला आहे. तर हे पण वनस्पती वर्गीकरणाचा काय आहे प्रश्न आहे. या ठिकाणी दिलेले रंगद्रव्य वगैरे काय आपल्या नोट्स मधून त्यावेळेस मी काढून दिलतो. आता झामिया ऑर्डर सायक्लिड मध्ये येतं, पायनस ऑर्डर कशामध्ये येतं, हे पण प्रश्न वनस्पती वर्गीकरणाचा आहे, वनस्पती वर्गीकरणाचा आहे. दोन प्रश्न सांगितलं, दोन आलेले. खालीलपैकी कोणते सर्वात जास्त भेदक आहे, हा केमिस्ट्रीचा आहे आणि ते पण कशाचा आहे माहित आहे का, रेडिओ ऍक्टिव्हिटी नावाचा टॉपिकचा आहे. तर हे प्रश्न अशा प्रकारे विचारण्यात आलेले आहेत. तर आता बघा खालीलपैकी कोणते तरंग यांत्रिक तरंग आहे, तर हे फिजिक्स वरचा आहे, ते पण ध्वनी नावाच्या टॉपिकमध्ये आपण हे शिकलेलं आहे की मेकॅनिकल वेव्हच्या बाबतीत. तर अशा प्रकारे बघा या ठिकाणी काय आहे हे गट ब आणि हा आहे लाईट नावाचा टॉपिक, प्रकाश नावाच्या टॉपिकवरचा प्रश्न आहे जो स्टेट बोर्ड मधून विचारण्यात आलेलं होतं, स्टेट बोर्ड मधून. तर हे अशा प्रकारे एकूण जर बघितलं तर वीस प्रश्न तुम्हाला मी या ठिकाणी एकदम फास्ट मध्ये सांगितलेलो आहे. आणि जर तुम्हाला एखादी बॅचेस लावायचे असेल तर ऍप्लिकेशनवर आहेत, आणि जर तुम्हाला बॅचेसची गरज नसेल किंवा वाटत असेल की सर असंच एकदा थोडं बघून घ्यावं, तर युट्यूबला मी सायन्स पूर्ण घेतलेलं आहे. पण टेक्नॉलॉजी जर तुम्हाला नवीन वाटत असेल की कुठून काय कव्हर करायचंय तर टेक्नॉलॉजीसाठी स्वतंत्र बॅच उपलब्ध आहे. मोजून बारा तेरा लेक्चर आहे ज्याच्यामध्ये सगळं कव्हर केलेलं आहे मित्रांनो. आणि येणाऱ्या काळात पण जर सायन्सच्या रिलेटेड काही नवीन वाटलं तर मी या चॅनलवरती घेऊन येत जाईल. तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. येणाऱ्या काळात गट क चं मेन्स असेल किंवा गट ब च्या मेन्ससाठी आता जर गरज पडली तर वन डे रिव्हिजन बॅच घ्यावं की नाही घ्यावं, टेक्नॉलॉजी आणि सायन्स तुम्हाला वाटत असेल की वन डे रिव्हिजन घ्यावं तर तुम्ही शंभर टक्के खाली कमेंट्स करू शकता. त्यानुसार मी ठरवतो की एक दोन दिवसात वन डे रिव्हिजन बॅच घेता येईल. एक तर काय नॉमिनल फीस असेल किंवा गट ब च्या वेळेस जसं घेतलं होतं तसं फ्रीमध्ये पण घेऊ शकतो. असं काही नाहीये की फीस घेऊनच सगळं घ्यावं म्हणून. चालतं, मी या ठिकाणी थांबतो. भेटू आपण पुढच्या सेशनला याच डेडिकेशननी, याच अप्रोचने. आणि सगळ्यांना बेस्ट ऑफ लक. गट ब चं मेन्सचा पेपर अधिक जास्त एनर्जीने तुम्ही द्या आणि रिझल्ट यावं अशी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद मित्रांनो.